N P classes Kumbhoj येथे उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. कुंभोज तालुका हातकणंगले येथील N P क्लासेस कुंभोज मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा, बीडीएस परीक्षा, शताब्दी टी एस सी प्रज्ञाशोध परीक्षा दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या परीक्षेत यश संपादन केलेल्या व सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रथम फोटोपूजन व दीपप्रज्वलन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य सौ सुनीता गजरे मॅडम, जयसिंगपूर, अबॅकस टीचर सौ स्नेहल पाटील, इंगोले हायस्कूल हातकणंगले शिक्षिका, सौ शकुंतला माळी, न्यू इंग्लिश स्कूल कुंभोज शिक्षिका यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी इयत्ता दुसरीत प्रांजल राज राजवर्धन शिंदे केंद्रात दुसरा क्रमांक, इयत्ता तिसरी स्पर्धा बिपिन पाटील केंद्रात तिसरा क्रमांक, इयत्ता पाचवीत अर्श अमित पाटील केंद्रात पहिला क्रमांक या विद्यार्थ्यांचं स्कॉलरशिप आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी क्लासच्या संस्थापिका सौ माधुरी निकम, सुप्रिया पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन श्री पोपटराव पाटील, प्राथमिक आश्रमशाळा कुंभोज यांनी केलं. या कार्यक्रमाला पालकवर्ग, क्लासेसचे विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.